तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज कोकीच्या पुढं सडे रोडनी पुढं आलेलो आहेत. तर चौधरी ना चौधरी भाऊंनी फोन केला तर विहिरीचे सिमेंटचं कडाचं काम चालू आहे विहिरीचं. तर विहिरीच्या आतील भागेत त्यांनी एक साप बघितला होता. तर तुम्ही बघू शकता तिथं तिथे एकदम कोपऱ्यामध्ये बसलेला आहे, तिथे एकदम छोटासा आहे, गारव्यासाठी जाऊन बसलेला आहे तो साप, बघू शकता तुम्ही.
कसं घ्यायचं
तर भाऊंनी बोलवलं होतं, फोन केला बरंच. आपण किती एक 9 एक किलोमीटर असेल ना, 9 एक किलोमीटर इकडे रानच्या वस्तीला आलेलो आहे. सडा रोड आहे ना, सडा आणि एरिया कोणता कोकीचाच येतो, शिंगव्याचा का? शिंगव्याच्या एरियामध्ये आपण आलेलो आहे. बघू आपण आता नवीन एरीचं काढायचं काम चालू आहे काढायला. तर तुम्ही बघू शकतात. तर हा पाल खाणारा साप गारव्यासाठी कुठे जाऊन बसलेला बघा. तर त्याला आपण बाहेर काढू आता. थोडीशी टप जाणार आपल्याला काढण्यासाठी. साप खोल पण तुम्ही विहीर बघू शकता किती खोल विहीर आहे. नवीनच विहिरीचं कडाचं काम केलेलं आहे त्यांनी. लय खालून कडाचं काम करून आणलं ना.
मग ठेवलंच खाली, ठेवलं तेवढं खाली.
हा जेवढं खाली आहे तेवढं एवढं वर आणलं तेवढं खाली आहे.
वरून वर चाललं
अरे तिथे छोटासा बिनविषारी वर्गातला साप आहे, कवड्या जातीतला. एक आपल्यासोबत आहे प्रतीक म्हणून, त्याला बसू समीर आणि आम्ही दोघं मिळून त्याला खाली उतरू. आम्ही पिशीमध्ये त्याला येतानीच म्हणत का पिशीमध्ये टाकून मग बाहेर. इथं वस्तीवर त्यांचे आता दूध गायांचे दूध काढायचे कामं चालू झालेले आहे आता. रानची वस्तीमध्ये शेतीचा भाग म्हणला ना, सगळे शेतकऱ्यांची इथं गाय असतात. तर सर्वजण आता जे त्याच्या कामाला त्यांना म्हणलो काही भिवू नका तुम्ही, आम्ही आलो का आमच्या पद्धतीने आम्ही व्यवस्थितपणे सापाला बाहेर काढू. अशा पद्धतीमध्ये विहिरीमध्ये उतरवलेलं आहे माणसाला.
अरे हे पाईप कोणता चालू आहे बुवा?
दर दर तू त्याला तुला सांगितले तशी पद्धतीत कर त्याला.
हा काही खाली थोडा
हां जाय अजून खाली सोड, थोडं अजून सोड, सोड अजून, सोड सोड, जाय जाय अजून थोडं.
थोडं खाली, थोडं खाली जा तुम्ही, खाली जा, खाली जा.
हां बस,
हा बास ना,
हां बस बस बस. तशी तर मी सांगितली पद्धत डायरेक्ट त्याच्यावर कापड घाला.
डायरेक्ट त्याच्यावर कापड घाला, डायरेक्ट हा खाली पाडू का?
हां हा घाल घाल. धरला का चिमटीमध्ये?
थांबा ना. ते टँक चिपकेल वाटतं.
हां
टँक चिपकेल.
थोडं खाली सोडू का? आता सोडतो ते खाली.
थांबा.
हा तुम्ही बिंदास करा.
हा तू तू बिंदास राह आता. हां त्या पिशीमध्ये ना त्याला लॉक करून घे, तशी गाठण मारून घे पिशीची. वरती घे तर तोंडाला धरले तरी चालेल पिशी.
काय अडचण नाही.
हां ये वरती आता.
जेवा.
हां बाई वडू लाग त्याला.
ओढू का?
हा पाणी कुठून बोलत राहिलो?
हा ड्रीपचं नळीचं हा ये चल वर ये तू पण पाय ना, खाच्या टाक ना खाच्या हे वरती पाय टाक खाचीमध्ये, इथं वरल्या या सिमेंटच्या खाच्या टाक वरती वर वरती वर.
हा, मी खालच्या वर तर घ्या वर वाढल्याशिवाय कसं काय काढायचं?
हा
हा वडव.
हा वर अजून. हा याला टप नवीन पिशवी घे इकडे. थांब एक मिनिट.
वडा एकदा मला वर दोरी खाली
हा थांब एक मिनिट. ओढू लाग ना पाहुणे त्यांना थोडंसं.
असं करायचं.
हा ओढू लागा.
हा जरा पिशवी 2 मिनिट
हा 2 मिनटं थांब, थांब, त्याला येऊ दे आता त्याच्या हिशोबाने.
घ्या वर थोडं.
हा घ्या. तर मित्रांनो त्याला आपण सुखरूपरीत्याने सापाला पण बाहेर काढलं, आपल्या माणसाला पण बाहेर काढलं आणि समीरभाई पण सोबत त्यांनी बोलवलं होतं.
वडाय थोडा.
हे चौधरी एक यांची कालच आपली सिकंदरभाईची इथं भेट झाली होती <laughs> तेव्हा त्यांना नंबर भेटला. तर साप काढलेला आहे त्यांनी.
कोणत्या इथं खाली पाण्यात.
पाण्यात पाण्यात का विहिरीमध्ये वर येऊन मारत म्हणजे आता ते सवय झाली असं
पाणी वर येऊन बसत या. त्या इथं लय मोठं त्या एवढली.
लय मोठे ले.
हा
मग ते दिसल्या वय ना फोन करा फक्त.
हा ना, लवकर आले यायला नाही, दुपारा पाण्यात खेळत होती आणि ते काय तिथं बसून काढता येते ती पाणी याच्यावर येतं बर का.
हा का मित्रांनो तुम्ही साप बघू शकता, पाल खाल्लेली आहे, म्हणजे खाली जाऊन पाल पण खाल्लेली आहे तिने, फिडिंग केलेली आहे.
हा धडा कसा आहे?
ए गपचूप बस. तर बिनविषारी वर्गातला कवड्या जातीतला साप आहे.
चांगला मग विषारीच का होतो?
बिनविषारी वर्गातला कवड्या जातीतला साप आहे, याला वुल्फ स्नेक पण म्हणतात. हा जास्त प्रमाणात मानववस्तीमध्ये राहतो. आज चक्क तो आपल्याला विहिरीमध्ये भेटला, विहिरीमध्ये पण भेटला तर तरी तिने फिडिंग केलेली आहे. तर आपण बरणीमध्ये पॅक करतोय बा, त्याच्या पोटामध्ये त्यांनी खाल्लेलं आहे एकदम. चावायचा पण प्रयत्न करायला लागला तो, त्याला पिशी देऊ आपण टाकून तसंच.
आणि लय
तिने पाल खाल्लेली आहे, म्हणजे ते पाल खाणारा साप आहे तो.
तिथं कसं काय गेला असेल तो?
हा असं वरतूनच गेला असेल तो.
इथून गेला वरून एवढं चोपड्याचं.
मग तो फार घराच्या 7व्या 8व्या मजल्यावर, म्हणजे हॉटेल, आता मी हॉटेलमध्ये शेतीमध्ये पकडलेलं आहे, 7व्या 8व्या मजल्यापर्यंत साप पकडलेला आहे. तिथपर्यंत आपण चढू शकतो.
आता हे वर आले तर बोलवले चालत.
हा फोन करा ना तुम्ही ज्यावेळेस ते दोन दिसले सापा तुम्हाला तर त्यावेळेस फोन करा, आम्ही जरूर येऊ व्यवस्थितपणे बाहेर पण काढू, कारण की खालीपर्यंत आपल्याला उतरायला चान्स आहे तिथपर्यंत, कड्यापर्यंत, कडानी.
हा आहे ना ते त्याच्यावर बसत घेऊन दाखवतो इथं.
हा कुठं त्या सिमेंटच्या कडावा ना.
ह्या बा इथं या लय मोठ हा इथं कडेवर बसत होती.
हा मग अहो तिथपर्यंत आपण इझी जाऊ ना, काही इथून खाली उतरायला.
ते काय त्याला काय जागा आहे तिकडून जायला, लाकूड लाकूड बी खाली उभा राहायला.
हा
ते पाणी जावं कडा, ते पाणी जावं कड्यापाशी येतं का?
चला चला पण. आणि विहीर खाली अजून किती खोली? हा हा का
एवढी खोली खाली येर एवढी खोली एवढी आता जेवढी कमी तेवढी
एवढी खोली तेवढीच खोली, रिकामी तेवढी खाली खोली, रिकामी तेवढीच खोली. चला आपण काढू सापांना, वाचू आपण सापांना. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण प्रबोधन करत असतो.
ते का नाही तो बाबा जागेवर काम करायचा तरी त्यानं काही नाही केलं.
हा नाही ते मग पाहावं लागेल ते कोणते साप आहेत. जे साप दिसले का फोटो काढा आणि व्हॉट्सअप करा मला.
आलो हा असं करू.
ठीक आहे मित्रांनो, असे काही विहिरीमध्ये किंवा शेतामध्ये साप आढळले तर जवळ सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.